नॉर्मल आहे काका?
नॉर्मल आहे ना? किती हो? किती?
120.
Okay okay. मला वारीत आल्यामुळे गोळी राहिली काय? वाच होय होता डॉक्टर.
आपल्या समवेत डॉक्टर दाम्पत्य आहेत, जाधव दाम्पत्य आहेत आणि विशेष करून हर्षताईंना मी एक विनंती करेन की वारीच्या संदर्भामध्ये महिलांनी आरोग्याची काळजी कशा पद्धतीने घ्यावी?
नमस्ते, मी डॉक्टर हर्षा जाधव कळंबमधून बोलते, कळंब वालचंदनगर परिसरातून. ॲक्च्युली हे वारीचा सोहळा खूपच आपला जो भव्य सोहळा आहे, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आमच्याकडून जे काही प्रयत्न होईल डॉक्टर म्हणून देण्याचा प्रयत्न करत असतो, काही सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही एक रुग्णसेवा हीच आमची ईश्वर सेवा ही मानून आम्ही पुढे सगळ्या रुग्णांना, सगळ्या वारकऱ्यांना एक माऊली म्हणून आम्ही सेवा देतोय. आता हे आमचं क्लिनिक आहे, अलका क्लिनिक. आम्ही अनिरुद्ध क्लिनिक नावाने पण नवीन सुरू केलेलं आहे. तर त्या माध्यमाद्वारे आम्ही वारकऱ्यांना रुग्ण म्हणजे जी आपली औषधोपचारची सेवा असते ती देतो आम्ही. जे काही रुग्ण असतील, आता बऱ्याच ठिकाणी मोफत सेवा दिली जाते, काही ठिकाणी लोकांना फरक पडत नाही. काही जे क्रिटिकल पेशंट असतात, जे अगदी दमून भागून आलेले असतात, ते इथे हक्काने येतात. अगदी खूप जुने पेशंट आहेत, अगदी आमचे गेली 17-18 वर्षाचे जे जुने पेशंट आहेत ते आवर्जून आम्हाला भेटायला येतात की नाही बाबा तुमच्याकडे आम्हाला खूप फरक पडतो. ते नेहमी प्रत्येक वेळेला आपल्याकडे येऊन जातात, भेट देऊन जातात, हक्काने येतात, सांगतात, सगळं बोलतात, आपली मतं मांडतात आणि बरेच नवीनही लोक जॉईन झालेले आहेत आता. विशेष आता माहिती म्हणजे अशी द्यायची आहे की महिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे वारीच्या दरम्यान. खूप विशेष काही नाही, जी आपली स्वच्छता आहे, स्थानिक स्वच्छता आहे ती ठिकठिकाणी मेंटेन केली पाहिजे. प्रत्येक वेळेला सगळं शक्य होत नाही, पण त्यातूनही आपण जे काही शक्य आहे जे करू शकतो. काही ना बरेच प्रॉब्लेम्स असतात, महिलांचे प्रॉब्लेम्स असतात, तर त्याद्वारे लगेचच तिथल्या तातडीने काही तक्रारी जाणवत असतील त्यांना तातडीने त्यांनी दाखवून तिथल्या तिथे दाखवून घेतलेलं घेणं गरजेचं आहे. लगेच औषध उपचार घेणं गरजेचं आहे की जेणेकरून दुसऱ्या कुठल्याही वारकऱ्यांना, कुठल्याही आपल्या माऊली भक्तांना त्याच्याने काही त्रास होणार नाही, ही काळजी त्यांनी घेणं गरजेचं आहे. सगळ्या जे काही औषधं गोळ्या आहेत दिलेले, हां ते दिलेले सगळ्या औषधं गोळ्या त्यांनी व्यवस्थित वेळेवरती घेणं गरजेचं आहे. कसं आहे, महिला वर्ग खूप दुर्लक्ष करतो खाण्यापिण्याकडे, औषधं गोळ्यांकडे. त्यांना थोडंसं वाटतं की थोडं काही घेतलं की आपल्याला बरं वाटेल, पण असं नका करू. तुम्ही बाकीच्यांची काळजी घेता घेता स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्याही दुखण्याकडे लक्ष द्या. जे काही तुम्ही करताय खूप मोठं कार्य आहे सगळं हे. आमचं काही एक खालीचा वाटा म्हणून आम्ही जे काही आहे ते रुग्णसेवा देण्याचा प्रयत्न करतोय.
महिलांनी विशेष करून त्वचेच्या चालताना होणारे.
डॉक्टर साहेब, आपल्याला काय सांगता येईल या आरोग्य सेवेबद्दल आणि एकूणच वारकऱ्यांच्या आरोग्याबाबत आपल्याला काय सांगता येईल?
हे आजचे जे श्री संत श्री सोपान काका महाराजांचे जे ही आहे पालखी आहे, तर मला तुकाराम महाराज आणि माऊलींच्या पण दोन्ही पालखींचा अनुभव आहे. पण मला नेहमी असं सोपान काकांबद्दल एक विशेष वेगळं प्रेम आहे की जे मला असं माझी हक्काची सोपान काकाची दिंडी किंवा वारी म्हणजे हे वाटतं. आणि लोकांना म्हणजे प्रवासात जे काय सांधेवात, जॉईंट पेन लोकांना म्हणजे कमीत कमी व्हावेत. आता मागे एकदा संसरमध्ये जवळजवळ एक 25-30 वारकऱ्यांना जुलाब आणि उलट्याचा त्रास झाला होता, एक साधारणतः 2008-2009 साली. तर अख्खी दिंडीच्या दिंडी मी त्यांना ट्रीट केली होती. तर ते नामदेव पायरीच्या तिथं पोचल्यावरती दोघं त्यांनी मला तिथून फोन केले ते किंवा डॉक्टर आम्ही तुमच्यामुळं तिथं सही सलामत पोचलो, आम्ही विठुरायाला तुमचं ताई दादाचं गाराणं सांगून तुम्हाला मोठं म्हणजे यश लाभो असं सांगतोय. तर ईश्वर कृपेने आणि म्हणजे सगळं आम्हाला व्यवस्थित आहे. आणि वारकऱ्यांनी प्रवासात जाताना स्वतःची काळजी घ्यावी. एक महत्त्वाचं म्हणजे स्किन इन्फेक्शन, घाम जास्त झाल्यामुळं इचिंग वगैरे खाज सुटणं असे होतात. परत सांधेवाताचा त्रास होतो, दम लागण्याची शक्यता आहे, BP sugar व्यवस्थित मेंटेन करणं गरजेचं आहे. शक्यतो ज्यांना म्हणजे आजारी आहेत त्यांनी चालणं थांबवावं, माझं म्हणजे असं मत आहे. आणि ज्यांना जे फिटनेस आहे त्यांनीच पुढं चालावं, नाही तर गाडीचा वगैरे वापर करावा. आणि तुम्हाला विठू माऊलीकडून म्हणजे सगळ्यांना भरभरून आशीर्वाद भेटावेत आणि ही वारी सक्सेस पूर्ण म्हणजे यशस्वी व्हावी ही या विठ्ठलचरणी प्रार्थना. हरी.